पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. तर आज ब्लॉग बनवायचं कारण म्हणजे आज चाललो आहे बाहेर. कुठे? किल्ले वारुगड भैरवनाथाची यात्रा आहे, तिथं चाललो आहे. तर आहे ते गावात एक दोन पोरं आज रात्री छब्बीन असतोय आणि बोकडं वगैरे कट करतात. एक 100-150 तर बोकडं कट होतातच होतात. आणि तिथं काळभैरवाचं क्षेत्र आहे, तर आपण चालू आहे दर्शनासाठी आणि यात्रा पण असल्यानिमित्तानं चालू आहे. तर मग चला, आता वाजले तर किती, 5 वाजलेत. आता जायचं हळूहळू, गाडी आहे आपल्याकडे. अजूनही तिथून एक मित्र उचलायचा आणि जायचं. चला आता दाखवा तुम्हाला हळूहळू. चला भेटू नंतर, बाय. गाडी थांबले ते लगेच गाडी टाकायचं आणि निघून जायचं. चला खरं. कच्चा रोड आहे, कच्चा रोड. गाड्याने घातली ते पांढरे कपडे, पण तिथं गेल्या अवघड होते कार्यक्रम, म्हणून मी आपली साधी कपडे घातली. आणि आता तिथं रात्र काढायचे मला वाटत नाही कम्फर्टेबल, त्यामुळे आपली साधी कपडे. किल्ले वारुगड.
खूप मोठी यात्रा, खूप. जाताना निघताना निघली पाहिजे गाडी बाबा. गाडी आपली इथे लावून चाललोय आता मंदिराकडे. कसं आहे वारुगड किल्ला वर दिसत असेल तुम्हाला. आधी पहिले मंदिराकडे जाऊ, दर्शन घेऊ, मग बघू वर जायचं. हे भैरवनाथचं मंदिर दिसतंय ना? आता तुम्ही विचार करत असाल हे माणसं अशी तळीवर टाकून का बसले, तर रात्री या ठिकाणी एका पुढे तमाशा भरतो. काही लोकांनी आत्ता जागा पकडून ठेवली, तर काहीच नाही. तुम्ही कालच्यापासून जरी बघत म्हणता तर कालच्यापासून माणसं इथे जागा धरतात का तरी तमाशा बघायला मिळावा म्हणून. हे भैरवनाथाचं मंदिर, आता दर्शन घ्यायचं इथं आणि मग जायचं. कमीत कमी भावानो, थांबा तुम्हाला माझा चेहरा दाखवतो मग सांगतो. कमीत कमी आहे का इथे एक 100-150 सॉरी लोक म्हणतोय, 100-150 बोकडं तरी सहज बळी जातात. आणि असं आहे की खूप लोक येतात, एकदम म्हणजे मोठी जत्रा वारुगड. असं तुम्ही गुगल वगैरे, सॉरी यूट्यूब वगैरे जर सर्च केलं का नाही तरी तुम्हाला भरपूर गावते. बघा, मग चला तुम्हाला दाखवतो, देवाचं दर्शन घडवतो. चला ठीक आहे.
अशोक दिनकर जाधव 500 रुपये, केशव रामचंद्र खांडे, रमेश खांडे 101 रुपया, तीर्था रमेश खांडे 101 रुपया, प्रिशा रमेश खांडे 101 रुपया, लोचना.
ग्रामीण भागात शिक्षण घेतलं आणि मुंबई या ठिकाणी सन्मान सामाजिक आणि बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्र राज्य संचलित KDM हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. विशेष करून हे वारुगडचे सुपुत्र आहेत आणि या खेडेगावातून मुंबई शहरातून बोर्ड बघत असताना अनेकांना शिक्षण देऊन एक सामाजिक कर्तव्य, सामाजिक कार्य त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. नुसतं सामाजिक कार्य केलं नाही तर भैरवनाथाच्या काठी.
इथं तुम्ही दर्शन करू शकता, कारण की आत खूप गर्दी असल्यामुळे दिसणं झालं.
वेणुबाई आत्माराम यादव यांनी नवस केला होता की माझा मुलगा भानुदास आत्माराम यादव चांगला होऊन घरी येऊ दे. त्यांनी 501 रुपयाचे तोरण बांधले. धन्यवाद. निखिल भानुदास यादव.
वारुगडाच्या काट्या, ही देवाची काठी, सगळी दुकानच दुकान आहे. किल्ला बसायचे काय आत? या बसायचं. झाले आता एका साईडला बसलो येऊन, डोळ दुखायला लागलेत. आता जेवायचं तुम्हाला दाखवतो मी. आणि मग आता पुढचं बघू नियोजन काय होतंय. थोडा लेट व्हिडिओ स्टार्ट केला, थोडं इकडे तिकडे करत होतो बस नंतर, म्हणजे जागा शोधा वेळ लागला, त्यामुळं उशीर झाला. चला दाखवतो पुढचं तुम्हाला नियोजन काय आहे. इथं आम्ही वाट बघत बसलो, इकडे खाली चालली आता ही पंगत उठल्यावर आता आम्ही बसणार इथे. आमंत्रण आहे, आलो होतं जेवायला. दाखवतो आता, जागरणासारखं जेवण असतं इथं. जेवूया चला. पण मंदिराकडे चाललोय. अगं बाई, अभी किधर जाने का, अभी जाने का और एक जगह. ए सेकंड दुसऱ्या जागेवर जेवायला आता जेवायचं 4-5 जागे. झालं तर दुसऱ्या जागा जेवण. आता आलोय बाहेर, आता थोडेफार फिरूया कुठेतरी.
अजून काय म्हणजे काळ भैरव, भैरवनाथ, भैरवनाथाची यात्रा असते. आणि असं की खूप मोठी यात्रा भरते, प्रमाणाच्या बाहेर पब्लिक असते यात्रेत. आणि असं आहे की तुम्हाला बघायचं आहे, एक व्हिडिओ टाकतो क्लिपमध्ये, त्यात तुम्ही फक्त रोडवर येणाऱ्या गाड्या फक्त बघा किती दिसतात. आणि इथं तर आल्यावर तुम्हाला कळलंच, जागृत देवस्थान आहे, एकदा येऊन जावा, खरंच भारी खूप. वारुगड, वारुगड म्हणजे असे किल्ल्यावर आहे. आता किल्ल्यावर जायचं होतं पण खाली तर कॉल आला की जेवाया लवकर, म्हणून आता अंधारात वर जाऊ शकत नाही, त्यामुळे चला आता बघू, आता चाललोय पुढे बोलायला लागेल. दिसत असेल रोडवरून नुसतं गाड्याच गाड्या, इथे जातात, इथे जातात. मालती नंबर तमाशा आहे. कला हेच जीवन. मालती इनामदार तमाशा. हा, ज्योत आली, ज्योत खाली.
नाईट लुक मंदिराचा. चला आता पुढे आपल्या गाडीकडे एकदा चक्कर मारून येऊ. गाडी शाबूत आहे का बघू, कारण की एवढी प्रमाणात गर्दी आहे की कधीही काहीही घडू शकतं, काहीही.
मारुती किसन जाधव 101 रुपयाचं तोरण आलेले, धन्यवाद.
त्यामुळे चला तू गाडी पण एक चक्कर मारू. काट्याच काट्या आहेत वर किल्ला. आता किल्ल्यावर जाऊ देत नाही वर, त्यामुळं खाली तर जाय गेलो असताना.
आले पहा, तमाशाची गाडी ट्रॅफिक मध्ये अडकलेली आहे.
गाडी बघू ऐका. तमाशा बघा किती गर्दी आहे बघा. सांगतो का मग तर माणसं तमाशा बघण्यासाठी दिवसभर जागा जातात. हे बघा इथं तमाशाचा हे चाललंय बनवाय स्टेज.
अतुल संतोष
मी नाही थांबणार तमाशा बघायला, कारण आपल्याला नाही तमाशा आवडत, आपल्याला नाही आवडत तमाशा, त्यामुळे आपण नाही थांबणार. आता म्हणतोय जायचं घरी, बघू चला काय होते, जाऊयाच. नको नको बघायला तमाशा.
तुळशीराम मोहिते.
गुलाल आणि विठ्ठल रुक्माईची एक मूर्ती घेतली, मित्राला पाहिजे, आणि हा गुलाल घेतला घरी. आता जायचं घराकडं. चला आता जायचं घराकडं.
निर्मला
आता जाताना एकटाच आहे, दाखवतो तुम्हाला. चला आता हळूहळू जाऊया, काय होते बघूया. देवाचं दर्शन घेतलं, भारी वाटलं. तुम्ही पण या एकदा. आता इथं आवाज खूप असल्यामुळे बाकीच तुम्हाला मी नंतर सांगतो, तोपर्यंत असं दटून राहा. चला भेटू थोड्या वेळात गाडीजवळ गेल्या. तमाशाचे स्टेजची सेटअपची तयारी सुरू आहे इथं. फोकस बिकस लावायचं, पाठीमागं लावायचं चालले सगळं. आणि सगळी पब्लिक वाट बघते मागाशापासून, कधीच चालू होते. चला आता गाडीकडे जाऊया. मित्रांनो आले गाडीजवळ. आपली शाईन बघा इथं उभी आहे. खूप गाड्या आहेत प्रमाणाच्या बाहेर, त्यामुळे एका साईडला लावली गाडी. आणि कसं आपल्याला जायची लवकर म्हटल्यावर गाडी लवकर निघून निघता आली पाहिजे. आता जायचं घराकडे. चला आता ब्लॉगचे येणं घरी गेल्यावर करायचं. तो पण जाताना एक दोन क्लिप टाकतो मोकळा. चला गाडी काढून निघलो होतो, पण पोर म्हटली आम्ही पण येतो, मग जा सोबत. थांबला तर गाडी येत होते, जाऊ सर सोबत. चला त्याचं वारगड बघा दिसते, गर्दीच गर्दी. आता चाललोय आम्ही तर बघा रोडवरून वाहनच पण येते. ते बघा तिकडे गाडी अडकलाय. चले बस जायचं आता घराकडे. कॅमेरा बसवता. चला.
आलोय आता गावात जस्टच, आता जायचं घरी. रोड खराब आहे गावातला आमच्या. आलोय घरी, जस्टच गाडी उभी केली, गाडीचा ना काढला शूट. तर हा बघा काहीतरी बोलतो ते. बरं चालतंय. कसा वाटला ब्लॉग तुम्हाला सांगा, नक्की सांगा. आणि त्यांचं काय चाललंय काय माहीत. तर चालतंय मग, भेटू नंतर दुसऱ्या ब्लॉगमध्ये. सांगा कसा झाला ब्लॉग. लाईक कमेंट शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.